संवाद केल्यानंतर जगातले मोठमोठे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. हे कोण बोलताय? ज्यांनी महात्मा गांधींशी संवाद न करता त्यांचा खून केलेला नथुराम गोडसे, तो ज्याच्या अंगात संचारतो, ते सांगतायत की संवाद केल्याने मोठमोठे जगातले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. पाचगणीला ज्या वेळेला नथुरामनी पहिल्यांदा हल्ला केला होता तेव्हाही महात्मा गांधींनी त्याला आत बोलावलं होतं की माझ्याशी बोल, चर्चा कर. गेला नाही तेव्हा गांधीजींशी चर्चा करायला. ते जे ढोंग केले ना पुस्तकात, त्या पुस्तकामध्ये त्याने असं लिहिलंय की गोपाळ गोडसेंनी लिहिलंय की नथुरामनी नेहरूंना पत्र पाठवलं, नथुरामनी पटेलांना पत्र पाठवलं, नथुरामनी देवदास गांधीला पत्र पाठवलं की माझ्याशी येऊन प्रतिवाद करा आणि गांधींची भूमिका जर का मला तुम्ही पटवून देण्यात यशस्वी झाला तर मी देशाची माफी मागेन. हा बुद्धिभेदाचा प्रकार आहे, बुद्धिभेद करण्याचा आहे. इतकी जर कळकळ नथुरामला होती गांधींची भूमिका समजून घेण्याची, तर जिवंत गांधींना का नाही विचारलं? आधी मारून टाकायचं, मग याला म्हण, त्याला म्हण, त्याला म्हण, हा प्रकार करायचा. आणि पुन्हा मग जरी कोणी आलं असतं तरी चर्चेचा प्रिरोगेटिव्ह कोणाकडे राहतो? नथुरामच सांगणार. उद्या तो असंही सांगेल की नेहरूंना मी हरवलं चर्चेमध्ये, पटेलांना हरवलं, म्हणजे पुन्हा प्रिरोगेटिव्ह स्वतःकडे ठेवून हा शहाजूकपणा करायचा. हा बुद्धिभेदाचा प्रकार आहे, क्लिअर कट. इतकंच जर संवादाची इच्छा होती तर मग जिवंत गांधींना का नाही विचारलं? आणि त्याचं संवादाचं इतकं महत्व पटलेला माणूस हा संवाद न करता गांधीजींचा खून करणाऱ्या माणसाची भूमिका करतो.